नमस्कार. आता स्पर्धेची महाअंतिम फेरी असते आणि महाअंतिम फेरीमध्ये ऐश्वर्या सारंग, जानकी ऋषिकेश या दोन जोड्या पोचलेल्या असतात. आता दोन्हीही जोड्यांना खूपच आनंद झालेला असतो. आता ऐश्वर्याला तर वाटत असतं ही स्पर्धा मीच जिंकणार. तिचा ओव्हर कॉन्फिडन्स हा तिला नक्कीच तिचा घात करणार. आता महाअंतिम स्पर्धेला सुरुवात होते. ओढणाऱ्या गाड्यांवर सारंग आणि ऋषिकेशला बसवलं जातं आणि त्या दोन गाड्या जानकी आणि ऐश्वर्याला ओढायला सांगितलेल्या असतात. जी जोडी कमीत कमी वेळेमध्ये ही लाईन क्रॉस करेल ती जोडी विनर होईल. म्हणून जानकी आणि ऐश्वर्या ती गाडी ओढत ओढत घेऊन येत असतात. त्या गाडीला रशी बांधलेली असते आणि त्या रशी ओढत ओढत त्या दोघांना घेऊन येत असतात. जानकी ती गाडी ओढत घेऊन येत असताना मध्येच एक खड्डा लागतो आणि तिची गाडीचं चाक त्या खड्ड्यात जातं. तिला ती गाडी खड्ड्यातून बाहेर काढताच येत नसते. ती किती खेचण्याचा प्रयत्न करते आणि शेवटी तिची गाडी खड्ड्यातून बाहेर येते आणि ती फटाफट गाडी पुढे पळवत असते. सारंग ऐश्वर्याला म्हणत असतो, ऐश्वर्या चला पटापट, खेचा पटापट. ऐश्वर्या देखील फटाफट खेचत असते. त्यानंतर ऐश्वर्या जानकीच्या पुढे जाते. सारंग म्हणतो, घ्या घ्या लवकर ऐश्वर्या, आता आपणच जिंकणार आहोत, अजून ते दोघं मागे आहेत, खेचा पटापट, खेचा पटापट. आणि अचानक ऐश्वर्या जोरात जोर लावते आणि गाडीला बांधलेली रशीच तुटते आणि मूर्ख ऐश्वर्या नुसती रशी घेऊनच पुढे पळते आणि ती लाईन क्रॉस करते. तिच्या मागोमाग तोपर्यंत जानकी ऋषिकेशला घेऊन तिथे पोचते. जानकी आणि ऋषिकेशची गाडी ती लाईन क्रॉस करते. आता ऐश्वर्या म्हणते सगळ्यांना, अरे वाजवा टाळ्या वाजवा, मीच जिंकले, त्या जानकीच्या आधी मीच इथे पोचली आहे, अरे वाजवा टाळ्या. पण कोणच टाळ्या वाजवत नाही. त्यामुळे ऐश्वर्याला धक्का बसतो. ऐश्वर्या म्हणते, असं काय करताय, वाजवा टाळ्या. आणि ऐश्वर्या इकडे तिकडे बघते आणि मागे वळून बघते तर काय, सारंग हा पाठीमागे गाडीवर बसल्याच असतो आणि ही एकटी रशी घेऊन पुढे आलेली असते आणि तोपर्यंत जानकी ऋषिकेशने येऊन ती लाईन क्रॉस केलेली असते. अशा रीतीने जानकी आणि ऋषिकेश ही स्पर्धा जिंकलेले असतात. आता मात्र सारंग आणि ऐश्वर्या भर स्पर्धेत सगळ्यांसमोर तोंडावर पडतात. मूर्ख ऐश्वर्याचा तर चांगलाच मोठा अपमान होतो, तिची तर चांगलीच लायकीच निघते. सुमित्रा देखील ही फायनल बघायला आलेली असते. ओवी, सगुणा सर्वजण खूपच आनंदाने टाळ्या वाजवत असतात. सौमित्र, अवंतिका, सुमित्रा सगळ्यांनाच खूपच आनंद झालेला असतो. सगळे गावकरी येऊन जानकी ऋषिकेशला उचलून घेतात, कारण आपले जानकी दादा आणि ऋषिकेश वहिनी जिंकलेले असतात. त्यामुळे सगळ्यांनाच खूपच आनंद झालेला असतो.
आता स्पर्धा हरल्यामुळे ऐश्वर्याला वेडच लागते. ऐश्वर्या जानकीवर धावून येते आणि तिच्यावर हात उचलणार तो सुमित्रा पुढे येऊन तिचा हातच वाकडा करते, हातच पिरगळून टाकते. आता मात्र सारंगला देखील धक्का बसतो आणि सुमित्रा म्हणते, जर जानकीला काही केलंस ना तर याद राख, जानकी प्रामाणिकपणे जिंकली आहे, तुझ्यासारखी लबाडीगिरी तिने केलीच नाही. तू स्पर्धा चालू झाल्यापासून लबाडीगिरी करत होतीस, त्याचं हे तुला फळ मिळालं आहे. हरलीस ना आता, पडलीस ना तोंडावर, गपचूप आता इथून घरी निघून जा. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, आई हे तुम्हाला महागात पडेल, खूप तुम्ही चुकीचं करताय. ते ऐकून जानकीला राग येतो. जानकी सनसनीत ऐश्वर्याच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली आईंचा अपमान करण्याची, चल निघ इथून. आणि जानकी तिला तिथून हाकलून देते. आता जानकी लगेच सुमित्राला मिठी मारते. आता शेवटी जानकी ऋषिकेशने करून दाखवलेलं असतं, ती स्पर्धा ते दोघंही जिंकलेले असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.